नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण निफ्टी आणि बँक निफ्टी ह्या दोन इंडेक्समध्ये वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये विश्लेषण करणार आहोत. या विश्लेषणामुळे ह्या दोन इंडेक्स सोबतच ओव्हरऑल मार्केटमध्ये पुढील आठवड्यामध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते, कुठे सपोर्ट घेतला जाऊ शकतो, कुठे रेझिस्टन्स फेस करायला लागू शकतो, चालू असलेला ट्रेंड असा चालू राहिला तर कोणती टार्गेट्स बघायला मिळू शकतात, जर रिव्हर्सल येणार असेल तर कोणत्या लेवलपासून येऊ शकतं, ह्यासारख्या अनेक विषयांची अतिशय विस्तृत अशी माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे आणि आपण सर्वांनी तो शेवटपर्यंत अजिबात स्किप न करता पूर्ण बघावा. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत. तुम्ही इथे ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे. आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज गुरुवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व पुढील आठवड्यामध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी बँक निफ्टीचा 15 मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण काल जे विश्लेषण केलं होतं त्यामध्ये वरच्या बाजूला 50,200 ही इम्पॉर्टंट लेवल दिलेली होती, खालच्या बाजूला 49,900 ही इम्पॉर्टंट लेवल दिली होती. आता ह्या दोघांमध्ये 250 पेक्षा जास्तचा डिफरन्स असल्यामुळे साधारण 50,050च्या आसपास आपण सेंटर लाईन सुद्धा दिलेली होती. आज तुम्ही बघू शकता ह्या सेंटर लाईनच्या आसपासच आपल्याला चार्टवर ओपनिंग बघायला मिळालं. मात्र अपेक्षा काय होती? अपेक्षा अशी होती की काल खूप मोठं सेलिंग झालंय, त्यामुळे आज जेव्हा आपल्याला साधारणपणे फ्लॅट ओपनिंग बघायला मिळतंय तर त्यानंतर पहिल्यांदा थोडा वेळ खाली जाईल आणि त्यानंतर मग जी काय प्राइस ॲक्शन होणार असेल ती आपल्याला बघायला मिळेल. मात्र झालं असं की जिथे ओपन झालं जवळजवळ तिथूनच म्हणजे ओपन इक्वल टू लो अशा प्रकारची ही ग्रीन कॅन्डल आपल्याला बघायला मिळाली आणि जवळजवळ 350 पॉईंटची तेजी ह्या पहिल्या 15 मिनिटांमध्येच आपल्याला बघायला मिळाली. आता जनरली होतं काय, मी कालच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं, ज्या वेळेला एखादी मोठी कॅन्डल बनते, आता ही मोठी रेड कॅन्डल बनलेली आहे समजा, तर पुढची कॅन्डल जी असते ती आपल्याला थोडी लहान कॅन्डल बनते, एक पॉज कॅन्डल बनते आणि त्यामुळे एक छोटी कॅन्डल इथे जिथे क्लोजिंग झालंय, आता समजा ही रेड कॅन्डल आहे तर ज्या ठिकाणी आपल्याला क्लोजिंग झालेलं असतं त्या ठिकाणी एक छोटी कॅन्डल आपल्याला बनलेली बघायला मिळू शकते. तर आज तशा प्रकारची मुवमेंट अपेक्षितच होती आणि त्यामुळे झालं काय की ज्या वेळेला पहिल्यांदा वर गेलं तर तिथे थोडंसं आपल्याला हे झालं की हे वर जातंय, हे आपल्याला काय होणार, परत कधीतरी खाली घेऊन येणार आहे. कारण ज्या पद्धतीनं हे आदल्या दिवशी सेलिंग झालं होतं, आता सेल ऑन राईजचं मार्केट होऊ शकतं, ही गोष्ट आपल्या लक्षात आलीच असेल. तर त्यामुळे पहिल्या 15 मिनिटामध्ये जवळजवळ आपली 2 टार्गेट कव्हर झाली होती आणि नंतर पुढच्या तासाभरामध्ये आपण बघू शकतो की आपली तिन्ही टार्गेट कंप्लीट झाली. आणि त्यानंतर काय झालं, तिन्ही टार्गेट अचीव झाल्यानंतर आपल्याला इथे एक रेड कॅन्डल बनलेली बघायला मिळाली. आपल्याला माहीत होतं 50,500 हा स्ट्रॉंग रेझिस्टन्स आहे आणि त्याला टच झाल्यानंतर एक रेड कॅन्डल बनलेली दिसते. त्यामुळे हा लो ज्या वेळेला ब्रेक होईल त्यावेळेला आपल्याला एक चांगली मुवमेंट खालच्या दिशेनं बघायला मिळू शकते. तुम्ही बघू शकता त्यानंतर आपल्याला अतिशय चांगली मुवमेंट बघायला मिळाली. साधारणपणे 1:1 म्हणजे जेवढं ही उंची आहे तेवढीच ही उंची आपल्याला इथून खाली बघायला मिळाली. त्याच्यापेक्षा थोडी जास्तच असेल, पण आपण ऑन अन ॲव्हरेज 1:1 असं समजूया. तर 1:1चं आपल्याला खूप चांगलं टार्गेट इथे बघायला मिळालं. त्यानंतर काय झालं, त्यानंतर तुम्ही इथे बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की इथे तुम्हाला एक इनसाइड कॅन्डल बनलेली दिसली आणि ते सुद्धा काय झालं की 50,000 ही जी आपल्याला राऊंड फिगर होती, जो सपोर्ट म्हणून काम करेल अशी आपल्याला अपेक्षा होती, तर त्या 50,000च्या जवळ आपल्याला ही इनसाइड कॅन्डल बघायला मिळाली. या इनसाइड कॅन्डलचा हाय ब्रेक झाल्यावर सुद्धा आणि स्टॉप लॉस या इनसाइड कॅन्डलचा जो लो आहे त्याच्या थोडासा खाली ठेवला तर इथून आपल्याला साधारण 1:2 इतकं टार्गेट वरच्या दिशेनं बघायला मिळालं. असे दोन खूप चांगले ट्रेड आपल्याला आज साईडवेज मार्केटमध्ये सुद्धा बघायला मिळाले. त्यानंतर तिसरा एक ट्रेडची अपॉर्च्युनिटी तयार झाली होती, मात्र आज तरी त्याचं जे आपल्याला टार्गेट पाहिजे होतं किंवा जसा रिझल्ट पाहिजे होता तसा आज बघायला मिळाला नाही. तर ते कधी झालं होतं, तर इथे बघू शकता की इथे तुम्हाला एक एम पॅटर्न तयार झालेला दिसतोय आणि ह्या एम पॅटर्नच्या ब्रेकआउट नंतर म्हणजे जर तुम्ही हा लो ब्रेक केलेला बघितलात तर त्याच्यानंतर आपल्याला खरं म्हणजे एक एम पॅटर्नचं ब्रेकआउट म्हणून सेलिंग बघायला हवं होतं. मात्र आज निफ्टीची एक्सपायरी असल्यामुळे काय झालं, मार्केट थोडंसं साईडवेज झालं आणि त्यामुळे हाय सेलिंग जरी एम पॅटर्न बनला तरी सेलिंग आपल्याला फारसं बघायलाच मिळालं नाही आणि त्यामुळे थोडंसं साईडवेज मुवमेंट झाली. हे झालं बँक निफ्टीमध्ये आज दिवसभरामध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली. आता आपण काय करूया, हे सर्व लेवल्स काढून टाकूया आणि बँक निफ्टीचा चार्ट जो आहे हा वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये विश्लेषण करायला सुरुवात करूया. तर त्याच्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आपण वीकली टाइम फ्रेममध्ये बँक निफ्टीचा चार्ट ओपन केलेला आहे. थोडंसं मी झूम लेवल ॲडजस्ट करतोय म्हणजे तुम्हाला आता लक्षात येईल. तर इथे काय झालं होतं, इथे आपल्याला असं लक्षात येईल की ह्या ठिकाणी आल्यावर तुम्हाला इथे दिसतंय ट्विझर बॉटम पॅटर्न तयार झालेला दिसतोय आणि ट्विझर बॉटम पॅटर्नचा हाय ब्रेक झाल्यावर एक तेजी आपल्याला बघायला मिळाली आणि त्यानंतर आता एक मंदी बघायला मिळते. आता अशा वेळेला आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची की पूर्वीचा ज्या एरियामध्ये सपोर्ट घेतला गेलेला असेल त्या एरियामध्ये आता सुद्धा आपल्याला सपोर्ट घेतला जाऊ शकतो. आता मी इथे तुम्हाला दाखवतो, साधारणपणे हा जो एरिया आहे तर ह्या एरियामध्ये आपण जर बघितलं तर हा एरिया सपोर्टचा आहे. मी इथे मुद्दाम काय केलंय, एक रेक्टँगल काढलाय, म्हणजे सपोर्ट एरिया मला तुम्हाला इथे दाखवता येईल. आता तुम्ही जर काळजीपूर्वक बघितलं तर पूर्वी ज्या ज्या वेळेला इथे आलंय, म्हणजे इथे आलं होतं, इथनं एक बाउन्स दिला, त्यानंतर काय झालं, हे ठिकाण जे आहे ते अगदी ह्या लेवलच्या थोडंसंच वर आहे. त्यानंतर हे 2 आठवडे आपण बघू शकतो की 2 आठवडे कंटिन्यू ह्या एरियामध्ये गेलं, सपोर्ट झोनमध्ये गेलं आणि आपल्याला बाउन्स आलेला बघायला मिळाला. त्यानंतर इथे सुद्धा जर तुम्ही बघितलं तर हा सुद्धा ह्या 2 आठवड्याचा लो सुद्धा ह्या आपल्या लेवलच्या आसपासच आहे, त्यामुळे इथे सुद्धा आपल्याला सपोर्ट घेतलेला बघायला मिळाला. त्यानंतर ह्या आठवड्यात बघायला मिळाला, त्यानंतर इथे बघायला मिळाला आणि आता फायनली आपण त्याच्या आत येऊन क्लोजिंग दिलंय. फरक काय आहे लक्षात घ्या. फरक असा होता की ह्यापूर्वी सुद्धा ह्या आठवड्यामध्ये आपण सॉरी ह्या झोनमध्ये आपण आलो होतो, मात्र क्लोजिंग वर जाऊन दिलं. इथे सुद्धा बघा आलो होतो, क्लोजिंग वर जाऊन दिलंय. इथे सुद्धा टच झालं होतं, क्लोजिंग वर जाऊन दिलं. म्हणजे प्रत्येक वेळेला क्लोजिंग वर देत होतं. ह्या आठवड्यातला फरक एवढाच आहे की या आठवड्यात क्लोजिंग आपण ह्या झोनच्या आतमध्ये येऊन दिलंय. तर त्याच्यामुळे आता लक्षात काय ठेवायचं आहे की थोडासा हा झोन जो आहे अनेक वेळा टेस्ट करून सपोर्ट झोन जो आहे तो कदाचित वीक झालेला असू शकतो आणि ह्याच्यामध्ये काय होऊ शकतं, अजूनही हे जे लेवल आहे आपल्याला 49,500 ही लेवल अजून आलेली नाही, त्यामुळे ते एक टार्गेट आपल्यासाठी ओपन राहू शकतं. तर असे जे झोन असतात त्याच्यावर आपल्याला लक्ष ठेवायला लागतं. म्हणजे काय होईल की आपल्याला सपोर्ट कुठे घेतला जाऊ शकतो, कोणता एरिया ब्रेक केल्यानंतर काय बघायला मिळू शकतं, या सर्व गोष्टी आपल्याला इथे लक्षात येऊ शकतील. तर मी काय करतो, हा झोन जो आहे हा काढून टाकतो आणि आता बँक निफ्टीमध्ये आपण बाकीच्या दृष्टीनं सुद्धा विचार करूया. आता समजा इलेक्शनच्या वेळेला जो लो बनला होता, मी थोडंसं इथे घेतो चार्ट आणि इथे फिब रिट्रेसमेंट लेवल लावतो. समजा इलेक्शनच्या वेळेला हा लो बनला होता, त्याच्यानंतर तेजी होत होत इथे पोचलोय. आता आपल्याला जर ह्या सगळ्या चार्टचा विचार करायचा झाला तर तुमच्या लक्षात येईल सध्या जिथे येऊन क्लोजिंग दिलंय साधारणपणे 50,179च्या दरम्यान, तर हा एरिया कुठे आहे, 50% लेवलच्या आसपास आहे. तुम्ही बघू शकता ह्या 50% लेवलनं किती वेळा सपोर्टची काम केलेलं आहे. तुम्ही इथे बघितलं सपोर्टचं काम केलंय, इथे बघितलं सपोर्टचं काम केलंय, ह्या दोन ठिकाणी बघितलं सपोर्टचं काम केलंय. आता ह्या आठवड्यात सुद्धा इथे येऊन सपोर्टचंच काम केलंय. म्हणजे आता याच्यामध्ये एक गोष्ट काय समजून घ्यायची आहे, जर काही कारणामुळे ही 50% लेवल जी आहे ती ब्रेक झाली, आता क्लोजिंग जे आलंय ते खाली झालेलं आहे, कारण 50% लेवल कुठे आहे, 50,272 ला आहे. क्लोजिंग कुठे आलंय, 50,180च्या आसपास आलंय, म्हणजे जवळजवळ 100 पॉईंट खाली आलंय. जर समजा हा लो जो आहे हा येणाऱ्या आठवड्यात ब्रेक झाला तर काय होऊ शकतं, खाली जाऊ शकतं. आणि खाली जात असताना कोणतं टार्गेट येऊ शकतं आपल्याला, 49,282 हे पहिलं टार्गेट येऊ शकतं. त्याच्यानंतर जर आणखीनच सेलिंग कंटिन्यू झालं तर मग 48,050 पर्यंत आणखीन खाली जाताना आपल्याला बँक निफ्टी बघायला मिळू शकते. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवा, आता आपण मेक ऑर ब्रेक लेवलला आहे, कारण पूर्वी सुद्धा ह्या ठिकाणूनच आपल्याला काय झालंय, रिकव्हरी बघायला मिळाली आहे. ह्या ठिकाणी सुद्धा जर बघितलं तर इथूनच रिकव्हरी झाली होती, इथे सुद्धा, इथे सुद्धा इथूनच आपल्याला रिकव्हरी बघायला मिळाली. त्यामुळे जर रिकव्हरी बघायला मिळणार असेल तर किंवा रिव्हर्सल होणार असेल तर ही जी जागा आहे 50,000 ते 50,272च्या आसपास, इथूनच आपल्याला एक बाउन्स मिळाला तर ती शक्यता जास्त दिसते. मात्र जर काही कारणानं ही लेवल ब्रेक झाली आणि खाली जायला लागलं तर सांगितल्याप्रमाणे आपल्याला 49,282 आणि 48,050 या लेवलच्या आसपास मग बँक निफ्टी खाली येऊ शकतं. तर हे झालं वीकली अनालिसिस बँक निफ्टीच्या चार्टचं, वीकली टाइम फ्रेम मधलं अनालिसिस. आता मी तुम्हाला काय करतोय, डेली टाइम फ्रेम मधलं अनालिसिस दाखवतोय आणि त्याच्या वेळेला आपण ह्या सर्व जे काढलेलं आहे ते काढून टाकूया. आता इथे जर तुम्ही काळजीपूर्वक बघितलं तर तुमच्या एक गोष्ट लक्षात येईल. साधारणपणे मी एक अंदाजे तुम्हाला दाखवतोय, मागचे अनेक दिवस ह्या झोनमध्ये आपल्याला हा झोन थोडासा वर पण नेऊया आपण. ओके, तर तुमच्या लक्षात येईल मागचे अनेक दिवस आपल्याला ह्या झोनमध्ये Trading होताना दिसतंय. एक दोनदा काय झालं, वरच्या बाजूनं ब्रेकआउट द्यायचा प्रयत्न झाला, मात्र लगेच रेड कॅन्डल बनवून खाली आलं. इथे सुद्धा वर ब्रेकआउट द्यायचा प्रयत्न झाला, रेड कॅन्डल देऊन खाली आलं. इथे सपोर्टच्या बाबतीत बघाल तर इथे सपोर्ट घेतला, वर गेलं. म्हणजे आतापर्यंत आपल्याला अनुभव काय येतोय, याच्या खालच्या लेवलपाशी आलं की इथून बाउन्स येतोय, वरच्या लेवलपाशी गेलं की तिथून आपल्याला सेलिंग येतंय. तर आता काय दिसतंय, जर समजा ही लेवल ब्रेक झाली, म्हणजे आपण 50,175ची लेवल आहे किंवा आपण असं समजूया की 50,000ची लेवल आहे, जर समजा येणाऱ्या काळात ही 50,000ची लेवल ब्रेक झाली तर काय होऊ शकतं, तर इथे जर तुम्ही बघितलं हा जो झोन आहे हा साधारण 2000 पॉईंटचा झोन आहे.
अंदाजे 2000 पॉईंट, कारण खाली बघितलं तर 50,000च्या आसपास लेवल दिसते, वर बघायला गेलं तर 52,000च्या आसपास लेवल दिसते. 2000 पॉईंटचा हा एरिया आहे. आणखीन जर इथून खाली ब्रेकडाऊन होणार असेल तर 2000 पॉईंट आणखीन होऊ शकतं, कारण आपल्याला जितकं वर उंची असते तेवढंच खाली जाऊ शकतं. त्यामुळे 48,050 आपण जे मगाशी टार्गेट देत होतो ते इथे सुद्धा ह्या नियमानुसार सुद्धा बरोबर येताना दिसतंय. तर त्यामुळे थोडंसं सेलिंग जर झालं तर ते आणखीन कंटिन्यू होऊ शकतं आणि साधारण आणखीन 2000 पॉइंट्स आपल्याला बँक निफ्टी खाली येताना बघायला मिळू शकते. तर हे झालं डेली टाइम फ्रेममधनं विश्लेषण. आता जर वर यायचं असेल तर काय होईल, 51,000च्या वर टिकलं पाहिजे, कारण 51,000 ही त्याच्यामध्ये काय आहे, सेंटर लाईन आहे. वरच्या बाजूला 52,000 आहे, खालच्या बाजूला बघायला गेलात तर 50,000 आहे. ह्या दोघांमध्ये आपल्याला ही जी सेंटर लाईन आहे 51,000 त्याच्या वर जर टिकलं तर मग वरच्या दिशेनं सुद्धा ब्रेकआउटची शक्यता राहू शकते. सध्या खालच्या बाजूला आल्यामुळे खालच्या बाजूनच ब्रेकआउट होऊ शकतो असं आपल्याला दिसतंय. तर हे झालं बँक निफ्टीचं अतिशय विस्तृत असं विश्लेषण. आता आपण पुढे जाऊया आणि निफ्टी 50चा चार्ट ओपन करूया. इथे मी निफ्टी 50चा चार्ट ओपन करतोय. सगळ्यात पहिल्यांदा आपण 15 मिनिटाच्या टाइम फ्रेमवर हे समजून घेऊया की आज निफ्टी 50मध्ये वीकली ऑप्शन एक्सपायरीच्या दिवशी कशा प्रकारे आपल्याला मुवमेंट झालेली बघायला मिळाली. थोडंसं झूम करतो म्हणजे व्यवस्थित आपल्याला चार्ट दिसू शकेल. ओके, तर इथे मी चार्ट व्यवस्थित दिसेल अशा पद्धतीनं झूम केलेला आहे. आता तुम्ही जर बघितलं तर तुमच्या लक्षात येईल पहिली कॅन्डल जी होती ती पहिली कॅन्डल आपल्याला इथे ओपन झाली. ओपन झाल्या झाल्या हाय बनला, पण हा जो हाय होता, ह्या आसपास बनलेला जो हाय होता हा काही तिथपर्यंत आपण पोचलो नाही, बरोबर. त्यानंतर काय झालं, साधारणपणे आपण इथे बघू शकतो की दुसऱ्या वेळेला इथपर्यंत खाली आलं. त्यामुळे जर आपण ही लेवल सुद्धा काढली तरी तुमच्या लक्षात येईल की ह्या ज्या दोन लेवल आहेत ह्या दोन लेवल आपल्याला काही ब्रेक झाल्या नाहीत आणि अतिशय साईडवेज अशी मुवमेंट आपल्याला बघायला मिळाली. मग ह्याच्यामध्ये Trading ची संधी कधी मिळाली, तर Trading ची संधी आपल्याला इथून जर वर जाताना बघितलं तर फार काही दिसत नाहीये, पण खाली येताना आपल्याला जर बघितलं तर ह्या दोन कॅन्डल जे दिसत आहेत त्यामध्ये पहिली जी हिरव्या रंगाची कॅन्डल आहे ही शूटिंग स्टार कॅन्डल आहे, रिव्हर्स हॅमर आहे आणि तो काय दाखवतो, बेरिश व्ह्यू दाखवतो. ह्याच्या खाली गेलं तर बेरिश होऊ शकतं. त्यानंतर लगेच एक रेड कॅन्डल पण दिसते आणि ती पण काय करते आपल्याला खाली जाताना दिसते. जेव्हा ती ब्रेक झाली आपल्याला एक मोठी मुवमेंट बघायला निफ्टीमध्ये मिळाली. त्यानंतर मात्र पूर्ण साईडवेज आपल्याला इथे होताना बघायला मिळालं. या ज्या दोन कॅन्डल बघितल्या तर तुम्हाला ट्विझर टॉपची आठवण येईल, पण जर लो बघितलात तर तो ब्रेक न झाल्यामुळे त्याचा आपल्याला ट्रिगरच झाला नाही हे आपण इथे म्हणू शकतो. तर हे झालं आज दिवसभरामध्ये निफ्टीमध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली. आता आपण पुढे जाणार आहे आणि निफ्टीचं जे विश्लेषण आहे हे वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये आपण करणार आहोत. मी थोडंसं तुम्हाला वीकली टाइम फ्रेममध्ये ओपन केलंय, झूम आउट करून दाखवायचा प्रयत्न करतोय. तुम्ही जर बघितलं तर मागच्या काही आठवड्यांपासून म्हणजे जवळजवळ आपण जर बघायला गेलं तर जवळजवळ 2 महिने, एखाद दुसरा आठवडा कमी आहे, तर आपल्याला कंटिन्युअस ह्याच्यामध्ये सेलिंग होताना दिसतंय. होतंय कसं, एक मोठं सेलिंग होतंय, थोडंसं 2 आठवडे पॉज झालं, परत मोठं सेलिंग झालं, परत 2 आठवडे पॉज झालं, परत आता 2 आठवडे सॉरी परत आता आपल्याला इथे सेलिंग झालेलं आहे. म्हणजे सेलिंग आल्यानंतर 2 आठवडे थोडंसं साईडवेज होतं आणि मग सेल येतं, असं आतापर्यंत झालेलं आपल्याला दिसतंय. आता ह्याच्यामध्ये जर तुम्ही फिब रिट्रेसमेंट लावायची ठरवली तर आपल्याला काय रिझल्ट मिळू शकतो, तर ते सुद्धा आपण इथे बघण्याचा प्रयत्न करूया. मी इथे काय करतो, हा हाय मार्क करतो आणि इलेक्शनच्या आठवड्यामध्ये, रिझल्टच्या आठवड्यामध्ये आपण लो मार्क करूया. तुम्ही इथे जर बघितलं तर एक गोष्ट आता इथे क्लिअर झालेली आहे की निफ्टीनं 50% मार्क जो आहे तो ब्रेक केलेला आहे. 50% लेवल ब्रेक केली आणि त्याच्या खाली क्लोज झालेला आहे. त्यामुळे जर आता येणाऱ्या काळामध्ये हा लो जर तुटला, म्हणजे ह्या आठवड्याचा लो जर तुटला तर एक मोठं सेलिंग आपल्याला बघायला मिळू शकतं. पहिलं टार्गेट आपल्यासाठी काय असणार आहे, ही 38.2%ची लेवल आहे 23,190च्या आसपास. ही लेवल सुद्धा जर तुटली तर मग खाली जात असताना आपल्याला ही 23.6%ची जी लेवल आहे, जी आहे 22,460ची, तर तिथपर्यंत खाली जाताना आपल्याला बघायला मिळू शकतं. तर त्यामुळे आता सध्या काय होईल, जर हा लो म्हणजे ह्या आठवड्याचा लो पुढच्या आठवड्यात ब्रेकच झाला नाही, गॅप अप ओपन झालं आणि वर जायला लागलं आणि परत 50%च्या वर जाऊन क्लोज झालं, तर मग थोडीशी वाट बघावी लागेल. कारण एवढं मोठं सेलिंग झाल्यानंतर एक छोटीशी तेजी होत असेल तर ह्याच्यावरनं लगेच काय आपण तेजी करू शकत नाही किंवा ट्रेंड रिव्हर्स झाला, आता मंदीतनं तेजी चालू झाली असं आपल्याला म्हणता येणार नाही. तर त्यामुळे थोडंसं सावध राहावं लागेल. मात्र जर लेवल ब्रेक झाली तर मात्र क्लिअर कट दिसतंच आहे की हा मंदीचा ट्रेंड आहे. 50% लेवल ब्रेक केली आहे, ज्या कॅन्डलनं केली आहे त्याचा लो सुद्धा ब्रेक होतोय, तर आणखीन सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं. तर माझ्या मते आता तुम्हाला वीकली टाइम फ्रेममध्ये लेवल्स लक्षात आले असतील. 50% लेवल कुठे आहे तर 23,780 आहे. 61.8% लेवल कुठे आहे 23,368 आहे. तर माझ्या मते इथे तुम्हाला सगळ्या लेवल्स लक्षात आल्या असतील. आता आपण पुढे जाऊया आणि डेली टाइम फ्रेममध्ये निफ्टीचा चार्ट बघण्याचा प्रयत्न करूया. डेली टाइम फ्रेममध्ये जर तुम्ही बघायला गेलात तर आजची कॅन्डल तुम्हाला शोधावी लागेल, कारण आजची कॅन्डल अतिशय छोटी आणि डोजी टाईपची कॅन्डल बनलेली आहे. म्हणजे जिथे ओपन झालं त्याच्या आसपासच आपल्याला क्लोजिंग बघायला मिळालं.
वरच्या दिशेने एक छोटी मुवमेंट झाली पण त्यानंतर लगेचच ती फेड झाली. तर त्याच्यामुळे काय होतंय, इथे आपल्याला एक डोजी टाईपची कॅन्डल बनलेली दिसते. अर्थात याचा फायदा असा आहे की जर हा लो ब्रेक झाला, म्हणजे आजच्या दिवसाचा लो जर सोमवारी ब्रेक झाला तर आपण काय करू शकतो, एक छोटं टार्गेट ठेवू, म्हणजे छोटा स्टॉप लॉस ठेवून एक चांगलं मोठं टार्गेट आपण इथे ठेवू शकतो. समजा इथून 23,500च्या खाली टिकायला लागलं तर काय होईल, मग आपल्याला खाली जात असताना 23,200, 23,000 अशी टार्गेट्स मोठी मोठी आपल्याला ठेवता येऊ शकतात. तर त्या दृष्टीनं आपल्याला इथे वाट बघायची की 23,500 ही लेवल ब्रेक होतीये का. प्रॉपर पद्धतीनं ब्रेक झाली तर आपल्याला अपेक्षित असणारा रिझल्ट बघायला मिळू शकतो. तर हे झालं निफ्टी आणि बँक निफ्टी ह्या दोन इंडेक्सचं अतिशय विस्तृत असं विश्लेषण. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? जर हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ आवडल्या आवडल्या लगेच लाईक करा. कसा वाटला, काही सूचना असतील तर त्या कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून अवश्य सांगा. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.